नमस्कार. आता काव्याला सारखा जीवाच दिसत असतो समोर. काव्या ही जीवाला भेटायला गेलेली असते तेव्हा रूममध्ये नंदिनीताई आणि जीवा जवळ बघून तिला खूपच वाईट वाटत असतं, खूपच राग आलेला असतो. आणि जीवाने नंदिनीताईला पहिला घास भरवला ते सुद्धा तिला खूप वाईट वाटत असतं. ती म्हणते, या सगळ्यावर माझा अधिकार होता आणि काय होऊन बसलं हे, आमचं एकमेकांवर प्रेम आहे, आमचं प्रेम मी असं संपू देणार नाही, काही करून मी आमच्या प्रेमाला जिवंत ठेवणार. पण जीवा का असा वागतोय, का तो माझ्याकडे बघत सुद्धा नाहीये? आज मी केलेलं श्रीखंड सुद्धा त्याने खाल्लं नाही आणि आज त्याने मला विश सुद्धा केलं नाही. गेल्या गुढीपाडव्याला तर तो माझ्यासाठी गजरा घेऊन आला होता आणि या गुढीपाडव्याला त्याने माझ्याकडे बघितलं सुद्धा नाही आणि मला साध्या पाडव्याच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या नाही. इतकी त्याला मी नकोशी झाली आहे का? मी तर आमच्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करते, पण हा का असा वागतोय, का असं करतोय, याला याचं प्रेम नकोय का? म्हणून काव्याला खूपच वाईट वाटत असतं आणि ती रडत असते आणि ती स्वतःला रूममध्ये कोंडून घेते. आता पार्थ येतो, दरवाजा वाजवतो तर काव्या काही दरवाजा उघडत नाही. आता मात्र पार्थला टेन्शन येतं. पार्थ जोरजोरात हाका मारत असतं, काव्या काव्या दार उघडा, काय करताय काव्या, काव्या तुम्ही आत आहात ना? काव्या काहीच बोलत नाही. काव्या ही एकदम रागात असते. आता मालिनी तिथे येते आणि म्हणते, काय झालं पार्थ, काव्या उघडत नाहीये का दरवाजा? तेव्हा पार्थ म्हणतो, हो बघ ना आई कसं त्यांनी स्वतःला आतमध्ये कोंडून घेतलं आहे. आता नंदिनी, जीवा घरातले सर्वच तिथे येतात. आता वसूला तेवढाच विषय मिळतो. वसू म्हणते, ही मुलगी ना एक दिवस असा जात नाही की या मुलीची नाटकं सहन करावी लागत नाहीत. रोज हिचं काही ना काहीतरी नवीन नाटक असतंच. आज तर काय हिने स्वतःला कोंडून घेतलं आहे, पण का, कशासाठी? तेव्हा लगेच विक्रम म्हणतो, ताई जरा तू शांत बसशील का? तू इथे नाही थांबलीस तरी चालेल, तू तुझ्या रूममध्ये जाऊन बस. आता नंदिनी हाका मारते, काव्या काव्या दार उघड. पण काव्या काही दार उघडायला तयार नसते. आता जीवाला टेन्शन येत असतं की काय झालं असेल, काव्या दार का उघडत नसेल, म्हणून जीवा जाऊन डायरेक्ट दारच तोडतो आणि बघतात तर काय, काव्या ही एकटीच रूममध्ये बसलेली असते आणि सगळीकडे पसारा करून ठेवलेला असतो, आदळआपट सगळ्या वस्तू फेकलेल्या असतात. आता ते बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. नंदिनी म्हणते, काव्या काय तुझं हे वागणं, अगं असं स्वतःला कोंडून का घेतलं होतंस तू? तेव्हा काव्या म्हणते, ताई मी सांगितलं आहे ना गं, या घरात माझा जीव गुदमरतो, मला या घरात नाही राहायचंय. या घरात राहणं म्हणजे मला असं वाटतंय मी जेलमध्ये आहे, एका अंधाऱ्या खोलीत राहते मी असं मला वाटतंय. खरंच ताई मला या घरात ना नाही राहायचंय. तेव्हा आता पार्थ आणि मालिनीला मोठा धक्काच बसतो. पार्थला तर खूपच वाईट वाटतं. पार्थ मनात विचार करतो, मी यांच्याशी तर आता मैत्रीचा हात पुढे करण्याचा प्रयत्न करतो, यांच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न करतोय, पण काव्या अशा का वागतायत, त्यांना तर साधी माझ्याशी मैत्रीसुद्धा करायची नाहीये. आता पार्थला टेन्शन आलेलं असतं. आता सर्वच जण तिथून निघून जातात. मग जीवा परत काव्याला भेटायला येतो आणि म्हणतो, काय चालली तुझी ही नाटकं, बंद कर तुझी ही नाटकं, बास झाली आता.
तुझ्या या नाटकांना आता मी बळी पडणार नाही. तेव्हा काव्या म्हणते, जीवा काय तू असा करतोयस? अरे मी आपल्या दोघांना परत एकत्र आणायला बघते आणि तुझं काय चाललंय हे? काल तू पाडव्याला साधं मला शुभेच्छा सुद्धा दिल्या नाहीस, माझ्याकडे बघितलं सुद्धा नाहीस, मी केलेलं श्रीखंड सुद्धा खाल्लं नाहीस, का तू असा वागतोयस? तेव्हा जीवा म्हणतो, सांगितलं आहे ना, आपल्यातलं नातं, आपलं प्रेम आता संपलं आहे, मेलं आहे, ते तूच मारलं आहेस आपल्या प्रेमाला. तेव्हा काव्या म्हणते, नाही, आपलं प्रेम कधीच मेलं नाही आणि ते कधीच मरणार नाही, मी त्याला जिवंत करणार, आपलं मेलेलं प्रेम मी त्याला जिवंत करणार आणि तुला सुद्धा माझ्या बाजूने परत वळवणार, बघ जीवा. आता जीवा काहीच न बोलता तिथून निघून जातो आणि आता काव्या एकटीच पडलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.